शीख धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या गुरुद्वारात गुरुदा गद्दी सोहळा आणि salana jod mela हा उत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. salana jod mela निमित्त गुरुद्वारात अखंड पाठ समाप्ती, भजन, कीर्तन, लंगर आदींसह इतर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. ढोल, ताशा, पंजाबी बँड, पारंपरिक हलगी डीजे यासह इतर वाद्याच्या मिरवणुकीत तलवारबाजीसह पारंपरिक शस्त्राची चित्तथरारक प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. या उत्सवासाठी पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मुंबई, मध्य प्रदेश यासह देशभरातून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी सहभागी झाले होते. देशातील अमृतसर आणि नांदेडनंतर तिसऱ्या क्रमांकावर मनमाडचा गुरुद्वारा मानला जातो. येथे दरवर्षी डिसेंबर महिन्यात गुरुदा गद्दी सोहळा आणि salana jod mela साजरा करण्याची अनेक वर्षाची परंपरा आहे. यावेळी बाबा रणजित सिंह यांचा व त्यांच्यासोबत आलेल्या मान्यवरांचा कटारिया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मनमाड शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने बाबा रणजित सिंह यांचा सत्कार करण्यात आला. RBN न्यूजसाठी विजय धामणे, मनमाड. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.